नमस्कार, Shreya's classes मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण धडा चौथा याचं वाचन घेणार आहोत. धड्याचं नाव आहे दिवाळी. ठीक आहे. याच्यामध्ये सोपे सोपे शब्द आहेत, पहिल्या वेलांटीचे, दुसऱ्या वेलांटीचे. ठीक आहे, बघा, लक्ष द्या. अशा प्रकारे त्यांचं वाचन घ्यायचं आहे मुलांचं आपल्याला. दिवाळी आली, ताई आली, दादा आला, काका आला, काकी आली, मामा आला, मामी आली. आज दिवाळीचा दिवस. घर सजवा, पणती लावा, समई लावा, आरती करा. आली आली दिवाळी, बहीण भावाला ओवाळी. चकली चिवडा मिठाई तबकात आणली. फराळाची तयारी झाली. ताई दादा या व फराळ खा, दिवाळीची मजा आली. ठीक आहे. अशा प्रकारे पूर्ण हा जो लेसन आहे दिवाळी, तो वाचन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण बघूया, उकाराचे शब्द सुरू होत आहेत आपले. पहिला उकार. ठीक आहे. हा पहिला उकाराचा उ जो आहे त्याचं चिन्ह आहे अशा प्रकारे. ठीक आहे, जसं इथं आपण करून दाखवलेलं आहे. ठीक आहे. ह्या व्यंजनाला हे उकाराचं चिन्ह लागल्यावरती असा मू, म उ बरोबर मू असा याचा उच्चार होणार आहे. बघा, क ते ज्ञ आपण वाचन करून घेऊ एकदा. क उ कु, ख उ खू, ग उ गु, घ उ घु, च उ चू, छ उ छू, ज उ जू, झ उ झू. हे उकाराचं चिन्ह याला लागल्यावरती याचा उच्चार अशा प्रकारे होतो. ट उ टू, ठ उ ठू, ड उ डू, ढ उ ढू, ण उ णू, त उ तू, थ उ थू, द उ दू, ध उ धू, न उ नु, प उ पू, फ उ फू, ब उ बू, भ उ भू, म उ मू, य उ यू, र उ रू, ल उ लू, व उ वू, श उ शू, श उ शू, स उ सू, ह उ हू, ळ उ ळू, क्ष उ क्षू, ज्ञ उ ज्ञू. ठीक आहे. क याला जेव्हा उकाराचं चिन्ह लागतो तेव्हा कशा प्रकारे उच्चार होतो ते शिकवायचं आहे मुलांना. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर आधारित शब्द बघूया. भरपूर शब्द आहेत. क उ कू, शी कुशी. ख उ खू शी खुशी. ग उ गु ण गुण. च उ चू ना चुना. प उ पु डा पुडा. प उ पु री पुरी. फ उ फु गा फुगा. भ उ भू गा भुगा. म उ मु का मुका. म उ मु ळा मुळा. स उ सु ई सुई. बघा पुढची लाईन. स उ सु री सुरी. उधार उदास उपास उजवा उकाडा उघडा उनाड उपाय उलटी उचकी. ओके. बघा. क उ कु णा ल कुणाल. क उ कु श ल कुशल. क उ कु मार कुमार. क उ कु मु द कुमुद. ख उ खु शाल खुशाल. ग उ गु लाल गुलाल. ग उ गु लाब गुलाब. ग उ गु पीत गुपित. घ उ घु बड घुबड. चतुर चतुर. चुगली चुगली. चुलती चुलती. झुणका झुणका. झुरळ झुरळ. झुरळ झुरळ. झुडूप झुडूप. तुळस तुळस. तुकडा तुकडा. तरुण तरुण. दुपार दुपार. दुकान दुकान. दुसरा दुसरा. नुसता नुसता. पुजारी पुजारी. पुरुष पुरुष. पाहुणा पाहुणा. फुगडी फुगडी. फुकट फुकट. बाहुली बाहुली. भुकटी भुकटी. मकुट मुकुट. मुलगा मुलगा. रुमाल रुमाल. लुकडा लुकडा. सुबक सुबक. सुतार सुतार. सुपारी सुपारी. हुशार हुशार. खुळखुळा खुळखुळा. गुपचूप गुपचूप. गुणाकार गुणाकार. टुमदार टुमदार. नुकसान नुकसान. बुधवार बुधवार. गुरुवार गुरुवार. ठीक आहे. अशा प्रकारे हे उकाराचे शब्द झालेत आपले.
ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.